नमस्कार मैत्रिणींनो, मी कल्पिता पाटील आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे धिरडे. अगदी साधी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, तर चला बनवूया. हे बघा, आपण गहूचं पीठ घेतलेलं आहे, स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. 1.5 वाटी गहूचं पीठ आहे. आपल्याला धिरडे बनवायचे आहेत गव्हाच्या पिठाचे. आता त्यामध्ये आपल्याला 2 चमचे रवा घालून घ्यायचा आहे. हे बघा, रवा घालून घेतलेला आहे 2 चमचे आणि अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. बघा, आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 1.5 वाटी गहूचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही लहान किंवा मोठा दोन्ही कुठला पण यूज करू शकतात. आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आपण. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. हे बघा, एकदम नाही घालायचं, अगोदर अर्धा ग्लास घालून घेतलेला आहे मी. व्यवस्थित मिक्स करायचं आहे, आपल्याला गुठळ्या नाही होऊन द्यायच्या मिळून. थोडं थोडं करून घालायचं आहे पाणी. हे बघा, अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. अजिबात गुठळ्या नाही राहून द्यायच्या मिळत. हे बघा, आता ह्याला आपण 15 मिनिटासाठी रेस्टला ठेवून देऊ, म्हणजे रवा छान फुलून येईल यामध्ये. हे बघा, झाकून ठेवून देते 15 मिनिटासाठी. आता 15 मिनिटांनी बघू. हे बघा, गॅस चालू करून घेतले, कढई ठेवलेली आहे मी. अर्धा पळी तेल घातलेलं आहे, आपल्याला तेल जास्त घालायचं नाहीये. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये जिरा आणि मोहरी घालायची आहे. हे बघा, घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, तेल छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला बघा जिरा आणि मोहरी घालून घ्यायचं आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे. हे बघा, गॅस लो करते आता मी. आता मी इथे गाजर घेतलेला आहे बारीक कट करून, टोमॅटो घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि कांदा घेतलेला आहे. थोडंसं इग्नोर करा, गाजर चॉप केल्यानंतर मग कांदा केलेला आहे म्हणून ते मिक्स झालेलं आहे थोडंसं. हे बघा, आता हे सर्व आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्हाला दुसऱ्या हव्या कुठल्या तर तुम्ही दुसऱ्या कुठल्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकता. शिमला मिरची असू द्या किंवा बीट असू द्या, तुम्ही ॲड करू शकता त्यामध्ये. व्यवस्थित मस्त तेलावर परतून घ्यायचे आहे. आपण पिठामध्ये तर मीठ घातलेलंच आहे, पण भाज्यांमध्ये बघा अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. छान टेस्ट येते आणि शिजतातही लवकर भाज्या. मस्त अगदी 5 मिनिटं तेलावर आपल्याला मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. हे बघा, 5 मिनिटं झालेले आहेत. आपली भाजी छान मस्त तेलावर परतलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर मी गॅस बंद करून घेते. थोडंसं गार होऊन द्यायचं आहे आणि नंतर जे आपलं मिश्रण ठेवलेलं आहे आपण गव्हाच्या पिठाचं, त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. खूप छान होतं त्याचे धिरडे, लहानापासून मोठ्यांना खूप आवडतात. हे बघा, 15 मिनिटं झालेले आहेत. मस्त आपलं बॅटर फुलून आलेलं आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता. शक्य होईल ना तेवढं पातळ करायचं आहे, म्हणजे धिरडे खूप छान होतात. आता यामध्ये आपण जी भाजी हे केलेली आहे ती सर्व घालून घ्यायची आहे. हे बघा, भाजी पण छान गार झालेली आहे. हे बघा, आता मी सर्व घालून घेते यामध्ये. हे बघा, भाजी घालून घेतलेली आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे मस्तपैकी आणि सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. मग अशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही यामध्ये दुसरी कुठलीही भाजी ॲड करू शकता. आपल्याला पाणी लागेल कारण हे खूप जाड बॅटर आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. धिरड्यासाठी एकदम पातळ बॅटर बनवायचं आहे आपल्याला. जितकं पातळ बनवतील ना तेवढं छान धिरडे होतात, मस्त जाळी येते. हे बघा, आता पाणी घालून घेऊया आपण थोडंसं. साधारणतः 1.5 वाटी गव्हाच्या पिठाला आपल्याला 1 ग्लास पाणी लागलेलं आहे. आणि भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, किती टाकायचे आहेत त्याप्रमाणे. हे बघा, अशा प्रकारचं आपल्याला बॅटर बनवायचं आहे. हे बघा, आता हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. हे बघा, मी गॅस चालू करून घेतलेला आहे. पॅन ठेवलेला आहे गॅसवर. पॅन छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये आता मी तेल घालून घेते आणि नॉनस्टिकचा पॅन घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये खरपूस होतात. हे बघा, आता मी तेल घालून घेते. नॉनस्टिकचाच पॅन घ्यायचा आहे. छान हे बघा, तेल पसरून घ्यायचं आहे आणि एकदम जितकं गरम होईल ना जास्त तेवढं चांगले धिरडे निघून येतील त्यामधून. हे बघा, तुम्ही बघू शकता छान पॅन गरम झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अशा पळीच्या साहाय्याने बघा पळी घेतलेली आहे मी. गॅस लो मिडियम केलेला आहे मी, एकदम लो पण नाही केलेला. हे बघा अशा प्रकारे. आणि 5 मिनिटं असंच ठेवायचं आहे. हे बघा, आपोआप कडा सुट्ट्या होतात. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, अजिबात चिकटत नाही, कडा मोकळ्या झालेल्या आहेत. हे बघा, पण आपल्याला एक साईडला होऊन द्यायचं आहे. गॅस लो केलेला आहे मी. हे बघा, अजिबात चिकटलं नाही. हे बघा, हे बघा, मस्त भाजून घेतलेलं आहे, केलेलं आहे खरपूस. आता याला आपण पलटून करून घेऊया. किती छान आणि खरपूस असं मस्त नॉनस्टिकच्या पॅनमध्ये खूप छान निघतात धिरडे. आता दोन्ही बाजूला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, मस्त झालेलं आहे. आता अशाच प्रकारे सर्व बनवून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे. हे बघा, आपले गव्हाच्या पिठाचे धिरडे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार झालेले आहे. ते तुम्ही कुठल्याही चटणीसोबत, सॉससोबत, दहीसोबत तुम्ही खाऊ शकता. तरी तुम्हाला रेसिपी कशी वाटली तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.